वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, आपण अ, असे अभंग वारंवार ऐकलेले आहेत. मात्र सातारच्या राजपथावर आपण ही टुमदार झाडं पाहतो आणि या झाडाचं फार वाटोळं करायचं काम काही सातारकर लोकांनी केलेलं आहे. हे जे झाड आहे हे इथल्या राजपथावरील रिक्षावाले असतील, इतर लोक थांबणारी असतील, येणारे जाणारे असतील, सावली देणारं हे झाड आहे. या झाडाला अ, इजा पोचवण्याचं काम काही जणांनी केलेलं आहे. काल रात्री साडेबारा एकच्या सुमारास हा प्रकार घडला. इथं जी उपस्थित असणारे रिक्षावाले असतील, नागरिक असतील, त्यांची नेमकी याच्या बाबतीत काय प्रतिक्रिया ते जाणून घेऊयात. काय सांगाल आपण?
काय नाही, आमचं झाड तोडलं. आम्ही मोठं केलेलं झाड आहे ते.
बर.
आम्हाला सावली चांगली होत होती.
बर.
ते अचानक रात्री तुटलेलं बघितलं, ते ब- बरं नाही वाटलं, वाईट वाटलं.
वाईट वाटलं तुम्हाला? किती वर्ष झालं तुम्ही या झाडाच्या छायेखाली आहात, काय सांगाल?
दोन तीन वर्ष झाले झाड आम्ही मोठं केले.
स्वतः मोठं केलंय मी झाड हे.
बर, हां बोला की कसं मोठं केलं, काय संगोपन केलं?
झाड स्वतः रोज पाणी आणायचो, रोज पाणी घालायचो झाडाला.
बर
परत अं, झाडाला आम्ही लाईटिंग केलेली अं, दिवाळीच्या वेळी.
बर.
आणि अचानकच कोणी रात्री काल आलं, तोडून गेले सगळे झाड.
पण आता अ, एवढं तुम्ही जोपासलं, एखाद्या मुलाप्रमाणे आपण जोपासतो तसं तुम्ही सर्वांनी हे झाड जोपासलेलं आहे आणि आता या झाडाच्या फांद्या तोडलेल्या आहेत पूर्णपणे, पण हे झाड वाचलेलं आहे. आता पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
पुढचे परत मोठं करायचं चांगलं.
नाही, परत याला कोणी हात लावू नये, परत तोडू
हा,
हात लावू नये.
नये, परत म्हणजे त्याला इजा कोणतीही होऊ नये. काय
आता अ, जो हा उद्योग केलाय, ज्यांनी उद्योग केलाय त्याच्या बाबतीत आप- काय तुम्ही काय सांगाल?
आता त्याच्या बाबतीत सांगायला गेलं तर
त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे.
शिक्षा झाली पाहिजे.
हा त्याच्यावर काहीतरी कारवाई करावी. आणि काय म्हणजे पुढं आणखीन बाकी पण शहरामध्ये अशी झाडे भरपूर लावलेली आहे, त्यांना पण अं, काही म्हणजे नुकसान पोचता कामा नये.
बर, अशी अशी सगळी मंडळी इकडं आहेत. अजूनही काही मंडळी आहेत. सर, अ, अ, काय सांगाल आपण की अ, झाड वृक्ष तोडलं पण वाचलेलं आहे?
नाही नाही झाड तोडायचा प्रयत्न होता, पूर्ण झाड तोडायचा, पण जागरूक नागरिकांमुळे ते वाचलेलं आहे. तर आता हे परत तोडलं जाणार नाही आणि हे कसं परत वाढवता येईल यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायचे.
बर, काय सांगाल आपण?
अर्धवट झाड तोडलेलं आहे, त्यांची त्यांची पूर्ण तोडायचाच विचार होता, पण जागरूक नागरिकांमुळे ते वाचलेलं आहे. तर इथल्या जे रहिवासी आहे पेठेतले किंवा रिक्षावाले आहेत यांनी याच्यावर लक्ष ठेवून याला आत्तापर्यंत जसं वाढवलं तसंच त्यांनी वाढवावं असं वाटतंय.
खरं तर अ, वृक्ष वृक्षाचा नियम हा मधल्या काळात कठीण आहे, म्हणजे तो सिव्हिअर गुन्हा आहे. जसं एखाद्या आपण एखाद्या व्यक्तीला मारलं तर त्याच्यावरती तीनशे दोन दाखल होतो, तसंच आता या वृक्षाचे अ, फांद्या छाटलेल्या आहेत. तर अ, या बाबतीत आपली काय मागणी आहे नेमकी?
नाही, मी मगाशी म्हटलं तसं नगरपालिकेनं ह्याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे. पुन्हा अशा घटना घडू नयेत म्हणून काहीतरी चांगलं काम केलं पाहिजे, याच्यावरती भक्कम काम केलं पाहिजे. मागच आम्ही इथं सगळेजण पोस्टर्स धरून एक निषेध व्यक्त केला होता आमच्या हरित साताराकडनं की इथल्या आजूबाजूच्या लोकांना जे काय न्यूसन्स आहे की हे झाड आहे म्हणून आपलं हे दिसत नाही आहे, तुमचं दुकान दिसत नाही किंवा काय, तर ह्या पद्धतीचा विचार संपला पाहिजे, यासाठी कायमचे प्रयत्न होणं गरजेचं आहे.
शैलेंद्रजी, वृक्ष तोडणं या बाबतीत आपण वारंवार या प्रकाराबाबतीत आवाज उठवलेला आहे. एका बाजूला तुमचं हरित साताराचं जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही अजिंक्यताऱ्यावरती मोठा प्रकल्प राबवताय, पाणी द्यायचं काम करताय, मोठे मोठे वृक्ष लावताय आणि तिथंच आपला हा सातारा जो राजपथावरती आपण आत्ता इथं उभा होता आणि तिथल्या या वृक्षाची अशी हालत आहे, वेदना होत असतील आपल्याला.
नाही, वेदना फक्त मला एकट्याला होत नाही तर प्रत्येक सातारकराला याची वेदना होतीये. कारण आपण नुकत्याच बघितलेल्या उन्हाळ्यामध्ये साताऱ्याचं तापमानानं चाळीस डिग्री पार केलं होतं, पंचेचाळीस पंचेचाळीस डिग्री पार केलं होतं. त्यामुळं उन्हाचे चटके हे मी किंवा हरित सातारामधले सदस्य हे फक्त आमच्यापुरते मर्यादित नाही तर प्रत्येक सातारकराला हे चटके बसलेले आहेत. त्यामुळं उन्हाचा चटका बसलेला प्रत्येक सातारकराला झाड तोडल्यानंतर वेदना होणारच आणि ते स्वाभाविक आहे. ज्याला वेदना होणार नाहीत तो बोथट आहे, त्याच्या संवेदना बोथट आहेत असं आपण म्हणूया. काही वर्षापूर्वी साताऱ्यातल्या राजपथावरती झाड लावणं, नगरपालिका झाडं लावणारे म्हटल्यानंतर बरेच लोक हसले होते की राजपथावर झाड शक्य आहे का? तालीम संघाच्या समोर फक्त एक झाड होतं, बाकी अख्खा राजपथावरती कुठेही झाड नव्हतं. परंतु सातारा नगरपालिकेनं एका योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर कोविडच्या दोन वर्षाआधी वृक्ष लागवड केली. आपण जर मारवाडी चौक ते देवी चौक दरम्यान बघितलं तर आपल्याला दोन्ही बाजूला चांगल्या पद्धतीनं झाडं वाढलेली आहेत. इकडं तालीम संघापासून पुढं रयतपर्यंत दोन्ही संघाला चांगल्या पद्धतीने झाडं वाढलेली आहेत. मधल्या काळात तुम्ही बघा, कमानी हौदापासून ते देवी चौकापर्यंत दोन्ही बाजूची मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाली आहे. ही झाडं तोडायला बाहेरनं कुणीही माणूस आलेला नाही, याचा अर्थ स्पष्ट आहे, झाडं कुणी तोडली आहेत. आणि लोक दिवसेंदिवस त्यांचं धाडस वाढत आहे. कायद्यातच कायदाच याच्यावरती वचक ठेवू शकतो, वचक आणू शकतो. त्यामुळं आमची मागणी स्पष्ट आहे की संबंधित जो कोणी असेल, दोषी असेल, त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे.
मुख्याधिकारी बापट साहेबांनी सांगितलं की ह्याच्यावरती मी तातडीनं गुन्हा दाखल करतोय, काय समाधानी आहात आपण या बाबतीत?
नक्कीच समाधानी आहे, कारण तो कायदा हा नागरिकांना शिक्षा करण्यासाठी कायदा नाही आहे, नागरिकांवरती वचक बसवण्यासाठी कायदा आहे.
बरं,
त्यामुळं नगरपालिका जर गुन्हा दाखल करणार असेल तर नक्कीच चांगली गोष्ट आहे, ही अभिनंदनीय गोष्ट आहे.
भविष्यात सातारकरांना आपण काय संदेश द्याल की अशा जे प्रकार घडले हे घडू नयेत आणि वृक्ष संवर्धन करणं किती गरजेचं आहे, थोडक्यात आपण काय सांगाल?
आपण उन्हाळ्याचे तर चटके सोसतोय, पंचेचाळीस डिग्रीच्या पुढं तापमान चाललेलं आहे. दर अभ्यास असा सांगतो की दर पाच ते सात वर्षानंतर पृथ्वीचं तापमान हे एका अंशानं वाढत आहे. आपण कधी पन्नास अंशापर्यंत जाऊ पत्ता लागणार नाही. त्यामुळं पृथ्वीचं तापमान कमी राखायचं असेल, आपल्याला ए सी फॅनची कमीत कमी गरज पड लागावी, आपले खर्च वाचावेत असं वाटत असेल तर प्रत्येक नागरिकानं किमान दहा झाडं लावणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला जमेल तेवढी तुम्ही लावा, परंतु किमान आहे ती तरी जपा, तोडू नका.
एकंदरच आपण पाहिलं की सातारकरांच्या या संतप्त प्रतिक्रिया आहेत की एक झाड तोडल्यानंतर किती वेदना होतात आणि जे पर्यावरणप्रेमी आहेत, जे निसर्गप्रेमी आहेत, त्यांनी आपल्या वेदना अशा प्रकारे आपल्याकडं व्यक्त केलेल्या आहेत.